आमची भूमिका इथून मागं स्पष्ट होती, तीच आमची भूमिका आहे, उद्या तीच राहील. आम्ही गेले 3 वर्ष या ठिकाणी जे आम्ही मोर्चे काढले होते, आंदोलन केली होती, ती यासाठीच केली होती की आता जंगली जनावरांचा वावर पूर्णपणे आज मानवी वस्तीत होतोय, त्यांच्या माध्यमातून पिकांचे नुकसान होत आहे, त्यांच्या माध्यमातून लोकांच्या हल्ले होत आहेत, लोक जखमी होत आहेत आणि जवळपास 6 माणसं या ठिकाणी त्या जनावरांनी आमची मारलेली आहेत. त्यामुळे आमचा स्पष्ट आमची भूमिका हीच होती की सरकारनं ही तटपुंजी मदत जी 25 लाखाची आहे ती रक्कम वाढवून त्यांनी 1 कोटी रक्कम करावी भरपाईची, त्या घरातल्या एका माणसाला त्यांनी नोकरीला द्यावं आणि त्याची शासकीय नोकरी त्याला द्यावी आणि त्याच्या पुढे ज्या ठिकाणी असे हल्ले होण्यासाठी पूर्ण संपूर्ण आपले वन खातं तुमचं व्याघ्र प्रकल्प असेल, प्रादेशिक भाग प्रकल्प असेल, त्या जंगलाला हिने कुठेतरी बंदिस्त करावं, त्याला आपल्या फेन्सिंगच्या माध्यमातून सुरक्षित करावं, जेणेकरून ठिकाणी त्या जनावरांना वस्तीमध्ये येण्यापासून कुठे रोखलं जावं, त्या उपाययोजना कराव्यात. यासाठी 3 वर्षापूर्वी मी मोर्चा काढला होता, रास्ता रोको केला होता, पण त्याचा परिणाम एवढा झाला की आमच्यावरती गुन्हे दाखल झाले, आम्हाला तारखा पडत्यात, तारीख पे तारीख आमची सुरू आहे, पण त्या मात्र आमच्या मागण्याचा या सरकारनं अजिबात विचार केला नाही. त्यामुळं या सरकारला आम्ही या मागण्या मांडायला भाग पाडू अशी आमची भूमिका.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.